थंडीचे दिवस असतात आणि एक कुत्री एका खड्ड्यामध्ये व्याली असते, तिला पिलं झालेली असतात. तुम्ही पाहिलं असेल, जी कुत्री असते ती खड्डा करून पिल्लांना तिथे ठेवते, कारण की मातीमध्ये गरमी असते, बरोबर ना? हा, इथं पण तुम्ही बघा, राखाकडे जाते, चुलीकडे जातील का, तिथं उभ असते. त्यांची काही कोणी मामाऊली आहे का? या या घरात आमच्या बसा तुम्ही, आता आपण त्याला दगड घेऊन त्या बाहेर काढतो. त्यांना त्यांची व्यवस्था करावी लागते. मग ती पिलीने खड्डा केलेला होता. स्वामी संध्याकाळची वेळ झाली, एक सुडा कटी प्रदेशी, एक सुडा श्रीमुकुटी होता, बाकी काही नव्हतं. आणि मग थंडी वाजू लागली. स्वामी त्या कोहंक्यामध्ये झोपले, त्या खड्ड्यामध्ये झोपले. आणि झोपल्यानंतर कोणीतरी बाई सकाळी आली. आता पूर्वीच्या काळी राखोंडे कुठे टाकायचे? उकिंड्यावर किंवा खड्ड्यामध्ये, आताही टाकतात. आणि मग ते उभा आले. स्वामी सांगतात, बाई हे खरखरा घोरे, जसं जसं आम्हाला गरमी होऊ लागली आम्ही खराखर घोरू लागलो. आणि त्या बाईने राख गरम गरम आणून टाकली, आम्हाला ती ऊब लागली, आम्हाला झोप लागली. रात्रभर झोप नव्हती पण सकाळी झोप लागली. कशामुळे? ती गरमी झाली ना तिथे. आणि मग सकाळ झाली, उजेडलं, स्वामी त्या कोहंक्यातून, त्या खड्ड्यातून बाहेर आले. आणि एक बाई काय म्हणते, माणूस आला, माणूस आला, पळा पळा, म्हणे खड्ड्यामधून माणूस जन्माला आला, माणूस जन्माला आला. सगळ्या गावामध्ये चर्चा झाली, सगळ्या गावामध्ये वार्ता पसरली, अरे बापरे, खड्ड्यातून माणूस जन्माला आला, काहीतरी गावावर अरिष्ट येणार आहे. पूर्वीच्या काळी कुठं बघितलं जायचं? बाड. काही अरिष्ट आलं, बाड बघा, काही विघ्न आलं बघा पंचांग, तिथे काय सांगितलं ते करायचं. आणि मग पंचांग पाहिला गेलं, ते बाड पाहिला गेला, आणि तिथे पाहिल्यानंतर असं निघालं की आता पूर्ण गावाला अन्नदान करा, पूर्ण गाव शुद्ध करा, स्वच्छ करा, सडा संमार्जन करा, आणि त्या गावामध्ये पंक्ती द्या. गावोगावीची लोक त्या गावामध्ये आले, कशासाठी? म्हटले या गावाला उकिरड्यामधून माणूस जन्माला आला, फार मोठं संकट गावावर आलेलं आहे. लोक गावोगावीचे लोक या ठिकाणी पाहण्यासाठी आलेले होते. लोकांना काय लागतो? काहीतरी चमत्कार. इथे म्हटले ते गावामध्ये बोर मारला. आमचे पुंजारामजी चंद्रवंशी आमच्या बहिणीचे मालक आहेत, त्यांनी जो संदर्भ सांगितला की म्हटले इथे एवढं म्हणजे शेवटची छडी तिथे टाकेपर्यंत पाणी नव्हतं, शेवटची छडी पडली. आता एवढा मोठा बोर तिथे मारायचा, पाणी ठणठण लागलं. शेवटच्या छडीला प्रयत्न केला, एवढं पाणी लागलं की म्हणतात की बरेच दिवस त्या बोरचं पाणी बाहेर पडत होतं. चमत्कार झाला ना तो एक प्रकारचा. गावोगावीचे लोक इथे येऊ लागले बघायला. इथे आता पण तसंच झालं. उकिरड्यामधून माणूस आला, मग गावात वर्गणी झाली, पंक्ती सुरू झाल्या, स्वयंपाक शिजवला, गावोगावी पंक्ती बसू लागले. आणि स्वामी काय म्हणतात, बाई आम्ही सुद्धा त्याच ठिकाणी पत्रावळी टाकून भोजन केलं. निर्हेतुक घडे. त्या गावाला ज्यांचं काही मीठ पीठ होतं त्या सगळ्यांना निर्हेतुक अन्नदान घडलं. स्वामी जेवून गेले ना, घडविते ऐसे चरित्रे करती. म्हणजे परमेश्वर अशा काही लीळा करतात की जीवाचा जरी हेतू असेल, परमेश्वर त्याचा हेतू बाजूला ठेवून त्याला निर्हेतुक अशा प्रकारची क्रिया घडवतात. उकिरडा पहुळ ही लीळा लक्षामध्ये ठेवायची. त्यांना माहिती होतं का आता स्वामी इथे येतील, आमचं भोजन करतील? नाही माहिती. एखादा उत्सव चाललेला आहे, पण त्या उत्सवामध्ये एखादा ज्ञानी, एखादा देवतेचा विग्रह जर भिक्षा मागून गेला किंवा भोजन करून गेला, त्याला सुद्धा निर्हेतुकच अन्नदान घडतं. कारण त्याला माहिती नव्हतं की आमच्या घरी आज कोण येणार आहे ते. पण त्या पंक्तीमध्ये आले आणि ते जेवण करून गेले, हे सुद्धा निर्हेतुक. म्हणून जेव्हा आपण काही हेतू असेल तेव्हा पंगत करतो ती हेतूची. पण या नऊ व्यतिरिक्त जर कुठला हेतू नसेल मग तुम्हाला सुद्धा निर्हेतुक अन्नदान घडल्या जातं. आमचे साधक तुम्हाला घडवतात की नाही निर्हेतुक? काही कार्यक्रम आहे, करा अन्नदान, पंक्ती, भोजन स्वतःसाठी मागतात का? कुणासाठी मागतात ते? परमार्गाच्या सेवेसाठी. तुम्हाला जर आता भोजन द्यायचंय, आमच्या काही शेती आहेत का? का आमच्या प्रॉपर्टी आहेत? आम्ही कुणाला मागणार? तुम्हालाच मागणार की नाही? आणि तुम्हाला कुणाला द्यायचंय? आम्हाला द्यायचंय का? बरोबर, देवाला द्यायचंय. आहे कुणाचं? देवाचं. द्यायचं कुणाला? देवालाच द्यायचंय की नाही? अशा प्रकारे ही निर्हेतुक अन्नदान साधा होती. आणि साधा उठू नका, थांबा दोन मिनिटं, दंडोत व्हायचा बाकी आहे, दोनच मिनिटं.
दोन मिनिटं थांबा, झालं, मी पण थांबणार. साधा होती, दोन खडे गुळाचे होते आणि गुळाचे खडे असताना एक खाल्ला वासराने, एक आईचा, आईला सांगते तू जा देवाला अर्पण कर. साधा दुःख करत खिन्न मनाने कोपऱ्यामध्ये बसलेल्या होत्या. स्वामी सांगतात, बाई तुम्ही का बरं दुःख करता? साधा म्हणते, देवा दोन खडे आणले, एक माझा एक आईचा, नेमका खाल्ला कोणाचा काय समजू? माझाच खाल्ला असेल असे मी अभागी आहे, असे मी पापीने आहे. पाठीमागे माझ्या घरी साधक आला पण मी त्याला विनमुख पाठवलं, मला सेवा नाही घडली. देव दारात आला पण मला सेवा नाही घडली, मीच पापी आहे म्हणून तर माझं खाऊन घेतलं. एखादा साधू मला मागतो पण मला घडत नाही. कशामुळे? पाठीमागे सेवा नाही केली. आता घडेल का? नाही घडणार. स्वामी सांगतात, बाई एवढं काय दुःख करायचं, हे घ्या, हा खडा घ्या आणि तुम्ही आम्हाला द्या. देव म्हणतात, बाई साधू साधा काय म्हणते, देवा तुमचंच तुम्हाला द्यायचं. स्वामींनी सूत्र उच्चारलं, उच्चारणार नाही, भावार्थ सांगतो. स्वामी सांगतात, बाई कुण्या जीवाकड काय आहे, कुण्या जीवाकड काय आहे, हे सगळं काही देवाचं आहे. देव देणारा ते आपलं आहे. आपण कुठून आणलं? शंभर एकर जमीन तुम्ही आणली, बंगला तुम्ही आणला, कुणाचा आहे? म्हणत जा, म्हणत जा, देवाचं कमीत कमी तरी म्हणत जा. आपलं कसं असतं, ही बिल्डिंग हा माझी, ती जमीन माझी, ते ढमक माझं, ते टमक माझं, तुझं आहे का ते? हा, देवाचं म्हणायला शिका. आलं लक्षामध्ये? आपण फक्त निमित्त मात्र आहे. देवाने दहा रुपये दिले तर उचलून इथं दान द्यायचंय. आलं का लक्षात? निर्हेतुक क्रिया कशा प्रकारे घडते आणि भिक्षा कशी मागावी आपण चरित्राच्या माध्यमातून या ठिकाणी बघितलेलं आहे. अजून भिक्षा कशी मागतात उद्याच्या चरित्रामध्ये आपण ते पाहणार आहोत. दंडवत हो.